म्हणजे सरकारमध्ये ते कामाला धक्का मारणं. हे ह्या पाच
पाच गल्ल्या.
हे काय झालं दरवेळेस हे बघा, तिथं नख मारून गेलो कोणतरी, किती जाड साल आहे.
हा, हे पा Sharad King टिशू कल्चर ही व्हरायटी तपासायची तर कशी तपासायची, शेतकरी आता फार म्हणजे विसरून गेलाय, कुठेही टोकरायला लागलेला आहे. पण आपण कापून दाखवली, आज कार्यक्रम झाला आणि खऱ्या अर्थानं आज जे शेतकरी या ठिकाणी आलेत, आज माझा तिसरा राऊंड आहे आणि आपण तीन वेळा इथं आलेलो आहे. पहिल्या ट्रिपला तुम्ही नव्हता, दुसऱ्या ट्रिपला तुम्ही होता, पण इथं रोहिदासजी यांनी त्यांनी चांगलं आम्हाला माहिती दिली. पण आता आज आम्ही आलेलो आहे, यूट्यूब चॅनलवर पण आपण बरंचसं काही सांगण्याचा प्रयत्न केला, पण शेवट मी गॅरंटी देऊ शकत नव्हतो. तुमच्या नजरेने तुम्ही पहा आणि मग त्याच्यामधून विचार करा. तर मी आज शेतकऱ्याच्या नजरेतनं हा आज शेतकऱ्यांना संदेश देऊ इच्छितो. तर आता तुमच्याकडे पहिली बाग होती की आता पहिल्यांदा लावताय तुम्ही? पहिली डाळिंबाची बाग आहे का तुमच्याकडे?
पूर्वी बाग होते ना,
तर त्या बागेत आणि ह्या ह्याच्यात व्हरायटीत काय फरक वाटतोय तुम्हाला?
भरपूर फरक आहे. कारण ही व्हरायटी जेव्हा आपण बघतो ना, हिच्याकडे पाहतानाच असं वाटतं का काहीतरी स्वर्गातूनच आलेले आहे आपल्यासाठी.
वा, क्या बात है.
कारण अं, पूर्वी पण भगवा होता ना, आता पण सोलापूर रेड आहे.
हा,
हिची सर नाही येत त्यांना.
म्हणजे फळाकडे फळाकडे पाहिल्यानंतर माणूस आकर्षित होतो का आपण याच्यात पडावं आणि याच्यात घुसावं.
हे लाडू शेट.
हे रिसर्च मध्ये जेव्हा होती आणि पाटील साहेबासोबत एक ग्रस्त होते आणि त्यांनी डाळिंब उपटून टाकलं होतं
हा हा
बरोबर
आणि त्यांनी ते एवढी एवढी झाडं पाहिले. ते म्हणे तुम्ही जर रोप देत असते तर मला आजच डाळिंब लावायचं आहे म्हणे. हे तुमचं वाक्य आहे ना, दहा सालानंतर रिपीट होत आहे.
बरोबर,
ते म्हणे हे जर रोप देत असले तर मी आजच डाळिंब लावतो. पण म्हणलं नाही, थोडं काम चालू आहे, देऊ आम्ही तुम्हाला रोप.
मेन अडचण आपली भगव्यामध्ये एकच येत होती. भगवा पण चांगला आहे, भगवा काय खराब नाहीये.
वाईट नाही, चांगलं आहे.
आज तो देशाच्या कानाकोपऱ्यात पोचतोय, परदेशात पोचतोय. पण आता हे जे साल उकरून जरी पाहिलं, टोकरून जरी पाहिलं तर अजून त्याचा आतला आतला दाना नाही दिसला, इथपर्यंत तो
अर्धा इंच आतला अर्धा इंच
बरोबर आहे.
कोरत गेलेला आहे. म्हणजे वर अजून त्यांना दिसलाच नाही दाना, एवढं त्यांनी टोकरलंय, पण एवढी जाडी त्याच्यामध्ये आहे. आणि ह्या जाडीचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला देशाच्या बाहेर आपण जाणार आहे, एक्सपोर्ट होणार आहे. पण मी या निमित्तानं सगळे आता उपस्थितांना एकच सांगेल, तुम्ही नवीन व्हरायटी पिकवताय, बाहेरच्या देशांना खायला घालण्यापेक्षा अगोदर आपल्या देशात खायला घालू, पण ते रेशडी फ्री खायला घालू, विषमुक्त.
बरोबर बरोबर.
आणि विषमुक्त खायला घातल्याच्या नंतर जे युरोपला आपण रेटची अपेक्षा करतोय ते आपल्या देशात देशातच रेट मिळणार आहे.
ते आपल्या देशात.
मग ही भावना मला या निमित्तानं वाटते आणि मी वेळोवेळी त्याचाच प्रचार करतोय. आणि मार्केटमध्ये गेल्यानंतर तो चांगला का हा चांगला हे आपल्याला फरक कळणार नाही, तर त्यासाठी एक व्यासपीठ पण आपण वेगळं तयार करणार आहे. म्हणजे तुम्ही जर टेस्ट करून जर हे आणलं, सर्टिफिकेट जर आणलं, तर आपण त्याचे बॉक्स सहित, म्हणजे बॉक्सला लेबल लावून तो माल पुढे पाठवू, गॅरंटीने पाठवू. फक्त त्याचं तेवढ्या पद्धतीची काळजी घेणं गरजेचं आहे.
हे खूपच मोठं काम आहे.
हे मोठं काम, हे आव्हान आहे.
हो हो हो.
खूपच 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 बरोबर आदर्श अभियान.
आता जसं यांनी चौदा वर्ष केले ना, तर माझं अजून दहा वर्ष जाऊ द्या ह्याला मार्केटिंग करताना लोकांच्या खाणारापर्यंत हे पोचवायला. कारण गिर गाईच्या दुधाला रेट का जास्त आहे?
गा गावरान गायच्या दुधाला का रेट जास्त, ह्याचा अभ्यास करून जर्शीला का कमी आहे, तर ह्याचं वैशिष्ट्य आहे की ह्याला आपण रेसिड्यू फ्री करूया आणि भविष्यात ह्याला एक चांगलं मार्केट करूया. म्हणजे आमच्याकडनं ज्या अपेक्षा आहेत मार्केटिंगच्या, मी का करतोय, मला पैसे कमवायचं म्हणून नाही, मला तर पैसे मिळणारच आहेत, ऑटोमॅटिक मिळणार आहे, पण तुमच्या घरात पहिल्यांदा पैसे वाढवले तर तुम्ही मला काहीतरी देणार आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर आहे. हां.
ब्राह्मणाची दक्षिणा काय आम्ही सोडणार नाही, आम्हाला दक्षिणा मिळणार आहे, पण सुखी कुटुंब व्हावं ते दक्षिणा अंगी लागतील.
बरोबर आहे.
चोऱ्या करून चोऱ्या करून कुठल्या बाजारपेठेत वजन मारण भाव मारण हे जे काही लोकांच्या डोक्यात दलाल चोर आहे, ही व्याख्या पुसते आमची पन्नास वर्ष.
नाही नाही.
आणि म्हणून आज चार राज्यामध्ये आपण पोहोचलोय, अजून पुढे पोहोचायचे. तर अण्णा अजून तुम्ही हे ह्याच्यातलं वैशिष्ट्य सांगा की आज तुम्ही ह्याचा अभ्यास करत इथपर्यंत पोहोचलेला आहे.
हे बघा, युनिफॉर्म फ्रूट साईज हे आपलं व्हरायटीचं मेन कॅरेक्टर आहे. फळ कुठेही लागो, शेंड्याला लागो, बारीक काडीला लागो.
हो, एकदम
आता हे बघा, आता ही कुठली फळं आहेत?
बरोबर.
ही काडी पहा ही,
हा, आणि झालंय आता हे तीनशे प्लस असेल, हे दोनशे झालंय जवळजवळ.
हो म्हणजे दोनशेच्या वरच आहे.
हे बघा, हे बघा. आणि ह्या झाडाचं वय त्याच्यापेक्षा दोन महिन्यांनी कमी. हे सोळाच महिन्याची झाडं आपण हार्वेस्ट करतोय सोळा महिन्यात.
बरोबर.
मग त्याने अजून काय द्यायला पाहिजे?
रोप लावण्यापासून.
रोप लावण्यापासून सोळा महिने.
हो.
पहिलं नाही नाही, आता हे दा- कारण हे दाखवायचं होतं ना, हा नेरेटिव्ह खूप मोठा आहे.
म्हणजे अत्याचार करावा लागला कारण त्याला.
नाही सर, मग पानगळ कितव्या महिन्यात झाली याची रोप लावल्यापासून?
ही बारा महिन्याच्या आत झाली, आत झाली, पण माझीच नाही, इंदापूरला धनाजी भोंग आहे, त्यांनी तर साडेदहा महिन्यात पानगळ केली.
हा, आज झाली. हा. अरे वा.
साडे दहा महिने.
रिक्स.
इंदापूरला निमगाव केतकी. म्हणजे तर ते लोक करतात, कारण नवी व्हरायटी आणली, कशी निघती, फसल्या गेलो का.
हा, हो, होतं ना, झालं.
म्हणजे आता हे आम्ही म्हणजे ही रोपं लावली ना तर इतकी नाजूक होती, ती खाली पाडायची उन्हाची, उजून तिला काडी लावून असं उभं करावं लागायचं. पण म्हणलं याच्यासोबत ट्रायल करणं भाग आहे आपल्याला, आणि म्हणून आम्ही हे तीन साडे चार लाईन ठेवून ते ट्रायल केला.
अण्णा आता आमची एक विनंती आहे, शेतकऱ्यांना तुम्ही काही तोडून देत नाही किंवा एखाद्याने तोडून नेलं असेल, आम्हाला एक तोडून हे महाराष्ट्रभर सगळीकडे पाहावं.
तोडा ना आता. नाही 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 नाही
हे आता टोकरून गेला बेचारा शेतकरी, कोण पाहिल का?
नाही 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 बरं का, आम्ही तुम्हाला याची टिश्यूची पाच फळं देतो आहोत, गुटीची पाच देतो आणि भगव्याची पाच देतो.
कॅमेरे नाही लावले पण ते टोकरलं. हा
तुम्ही फक्त घरी पस्तीस चाळीस दिवस ठेवा आणि त्याची किपिंग क्वालिटीवर तुम्हीच व्हिडिओ बनवून टाका.
ठीक आहे, मी आज इथं तोडलेली जी फळं आहेत ना ती आज साक्षीनं घेतो आणि ती माझ्या ऑफिसमध्ये दररोज त्याला माझी सद्यस्थिती होते तिथं दाखवतो, बघा हे इथे,
हो.
हा
हा हे चेक करा, त्याला लेवल लावतो, स्टिकर लावतो.
हा.
हा
म्हणजे तुमच्या नजरेत सतत मी महाराष्ट्रभर आहे, सगळ्या वेगळ्या राज्यात पोहोचतो तर हे दिसेल.
हा
फक्त मला आता इथं हे कापून आता हे सगळ्या यांना जरा काही तिथं हा हे थोडंसं दाखवूया, कारण आपण आता भगवा पाहिलेलं आहे, Sharad King गुठी पण पाहिलेली नाही.
हा कोणतं घेऊ सांगा? ते
ज्याला टोकार आहे त्यालाच घ्या ना, त्याच्यावर दुसऱ्यावर नका अन्याय करू आता.
तो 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 तेच घ्या, तेच घ्या, तेच घ्या.
तेच घ्या, तेच आहे, बरोबर आहे, तेच घ्या.
हा त्यालाच घ्या, कारण त्याला टोकारलेलं आहे. हम्म त्याचं नशीब असेल की सगळ्यांच्या पुढे जायचं.
योग चांगले आहे.
सगळ्यांना एकच कापायचं.
हा
डाळिंब कापण्याची
आणले.
नाही, नाही, ज्या दगडावरती छन्नी हातोडे मारले जातात तेच ते परमेश्वर होतो. ह्याच्यावर तीच मूर्ती घडते. आता ह्याला बी कोणीतरी आज्ञा केला, छन्न मारलेले आहेत, तर तेच परमेश्वर झालं आपल्या नजरेसमोर.
बघा सर.
ही जी साल आहे आणि दाण्याचा रंग आहे, आणि जर आपण आता हा
आणि दाण्याचा रंग एकदम सॉफ्ट आहे.
दाणा खाल्ला तर एकदम एका ह्याच्यातच त्याचा ज्यूस साईडला होतोय. नाही तर मी आता बी लागत नाही.
बी लागत नाही.
वेगवेगळ्या राज्यातली मी फळं खातोय, म्हणजे गुज- Gujrat मध्ये खातोय, Rajasthan मध्ये खातोय, पण त्याचा दाणा आतमध्ये कडक राहतोय.
आणि हा, तुम्हाला जर सालीचे इथले काढावं लागतं.
साईज हा.
ह्याच्यात घ्या ना, ह्याच्यात.
वाकडं मस्त.
अच्छा, वाकडा नाही मस्त.
वरनेर पुढे घ्या.
सगळ्यांना घेता येईल.
किती एम एम वाला?
भगव्यापेक्षा भरपूर जाड आहे. एन आर सीचा अभ्यास झालेला आहे. फक्त आता कसं आहे,
सहा हजार मस्त.
हे बघा, इकडे कोणी घ्या.
ह्याच्यात ह्याच्यात घ्या.
तीन पॉईंट फाईव्ह आणि ती टू पॉईंट काही येते ते वाटल्यास आपण.
शेंद्र्याची का?
हा.
नाही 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 याची
जे हे Sharad किंगची अं, ही जाडी, ही टिश्यू कल्चर आहे. ह्याची जाडी तीन पॉईंट पाच आहे.
पाच आहे. पण हे काय फार सायंटिफिक नाही आहे, याच्यात व्हेरिएशन येऊ शकतं, कारण की काय अँगल गिंगल जरी चुकला नाही, बरोबर. तीन चार येतं, तीन पाच येतं.
तिकडनं काय आलं ना माल कमी का बरं असं?
कुठं?
तिकडनं त्या.
हा, तर हे बघा, हे पहा, प्लॉट पहा, हे बाजूला.